ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात शटर उचकटून चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरी, सराईत गुन्हेगाराला अटक. मध्यवर्ती पोलीस स्टेशन हद्दीत टिल्सन मार्केट येथील शगुन व्हेंचर दुकान या दुकानात चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला मध्यवर्ती पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. दोन दिवसांपूर्वी टिल्सन मार्केट येथील शगुन व्हेंचर दुकान या दुकानात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने शटर उचकटून घरफोडी केली. या घरफोडीतून लॅपटॉप, पेन ड्राईव्ह, कॅमेराचे मेमरी कार्ड आणि रोख रक्कम असा एकूण चव्वेचाळीस हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या प्रकरणी दुकान मालक रवी सुंदर पहुजा यांनी दिलेल्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
मेरा नाम रवि पहुजा है. मेरा दुकान का नाम शगुन वेंचर्स है. मेरे दुकान में सवेरे पा साढ़े पाँच बजे के लगभग चोरी हुआ है. अ, दुकान में अ, से मेरा laptop, pen drive, memory cards, electronic item चोरी हुए हैं और कैश काउंटर में लगभग पच्चीस हज़ार का कैश था,
वो भी चोरी हुआ. दुकान में चोर घुसा कहाँ से?
वो भी चोरी हुआ है. शटर शटर ऊपर करके चोर घुसा है.
इसकी कोई सी सी टी वी वगैरह?
सब C C T V footage police station में जमा करवाया है.
पुलिस ने, आपने पुलिस में शिकायत किया तो पुलिस ने क्या कहा?
आग, आगे की जो भी कार्रवाई के लिए पुलिस पुलिस वालों ने जो मंगाया है, मैं उनके लिए उनके पास जा रहा हूँ अभी.
आपकी क्या मांग है?
जल्द से जल्द मेरा सामान और आरोपी दोनों पकड़ा जाए.
मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस अंमलदार प्रमोद जाधव, सचिन पाटील, वैजनाथ राख, सुशांत हांडे देशमुख आणि निलेश नागरे यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. पथकाने आरोपी राहुल प्रकाश टाक यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून बत्तीस हजार सहाशे रुपये रोख, लॅपटॉप, पेन ड्राईव्ह व मेमरी कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्याकडून.
टिल उल्हासनगर तीनमध्ये टिल्सन मार्केटमध्ये रवी सुंदर पहुजा यांचं दुकान आहे, इलेक्ट्रॉनिक साहित्याचं दुकान आहे. त्या दुकानात मधून शटरची शटर उघडून त्यामधून चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता. त्यामध्ये लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक साहित्य व रोख रक्कम अशी असे एकूण चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल चोरी गेला होता. त्यामध्ये आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे व सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही त्यातील राहुल प्रकाश टाक नावाच्या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या त्याच्यात अ, घरून आम्ही पूर्ण चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल जप्त केलेला आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपीला अ, वर या अगोदर सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत. अ, त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे. त्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
आरोपी राहुल टाक हा सराईत घरफोडीचा गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी पंधरा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.